नमस्कार महिला भगिनींनो, आपण जर अंगणवाडी सेविका व मदतनीस असाल तर आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना दिवाळीपूर्वी मानधन मिळणार आहे. मानधन वितरणासाठी लागणारा निधी मंजूर करून तो निधी वितरण करण्यास मान्यता देऊन शासनाकडून यासाठी एक GR 10 October 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. या GR संदर्भात थोडक्यात माहिती पहा. सदर शासनाच्या निर्णयानुसार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी केंद्र शासनाकडून प्राप्त निधी विचारात घेऊन केंद्र हिस्सा या निधीमध्ये केंद्राचा हिस्सा 60% आहे, तर आपल्या राज्य शासनाचा हिस्सा हा 40% आहे. रकाना क्रमांक 1, 2, 3 आणि 4मध्ये दर्शवल्याप्रमाणे केंद्र व राज्य हिस्साचा एकत्रित निधी मिळून एकूण रुपये 125,33,51,000 एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. त्यामुळे लवकरच हा निधी बँकेकडे हस्तांतरित केला जाईल आणि त्यानंतर तो निधी बँकेकडून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर DBT अंतर्गत येत्या 2 ते 3 दिवसात म्हणजे दिवाळीपूर्वी जमा केला जाईल. तर अशा प्रकारे हा महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. ही माहिती आपल्या जवळच्या अंगणवाडी भगिनींना जरूर शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.